नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये एक छानशी बोधकथा मी तुम्हाला सांगणार आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला आपल्या गुरुचं महत्त्व कळतं. त्याआधी कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. गुरुचं महत्त्व हे अतिशय असतं, कारण गुरूंची बराबरी आपण कधी करू शकत नाही. गुरु आपल्याला ज्ञान देतात, आपण गुरुला ज्ञान शिकू शकत नाही, कारण त्यांच्याकडे आपल्यापेक्षा ज्ञानाचा साठा खूप मोठा असतो. आपण त्यांची बराबरी कधीही करू शकत नाही. ह्याच्यावर एक छानशी कथा आहे. अलेक्झांडर the great, Sikandar राजा सगळ्यांना माहिती आहे. त्याने जग जिंकण्याचा पण केलेला होता आणि तो जग जिंकत जिंकत भारताच्या सिंधू नदीजवळ आला. सिंधू नदी ओलांडून त्याला पोरस राजाचा पराभव करायचा होता. त्यावेळेस सिकंदराबरोबर त्याचे गुरु आणि काही सैनिक होते, पण त्यावेळेस नदीला इतका महापूर आलेला होता. गुरु सिकंदराला म्हणाले की ह्या नदीमध्ये एक असा भोवरा आहे की ज्या भोवऱ्यामध्ये जर समजा आपण सगळे अडकलो तर सगळ्यांचा शेवट होईल, कुणीही शिल्लक राहणार नाही. तेव्हा मी असं करतो की मी काय आता म्हातारा झालेलो आहे, माझं आयुष्य थोडं राहिलेलं आहे. पहिल्यांदा मी नदीमध्ये उडी मारतो, जर भोवरा असेल तर वाहून जाईन, नसेल तर पलीकडे जाऊन तुम्हाला हाक देतो, नंतर तुम्ही या. गुरूंचं हे बोलणं पूर्ण होण्याच्या अगोदरच सिकंदराने नदीमध्ये उडी मारली आणि तो पोहत पलीकडे गेला. पलीकडे जाऊन त्याने हाक दिली. नंतर गुरु आणि सैनिक पोहत पलीकडे गेले. गुरु सिकंदराजवळ गेले आणि सिकंदराला म्हणाले, अरे सिकंदर, तुला काही वेड लागले का? मी म्हातारा झालेला आहे, माझं आयुष्य थोडं राहिलेलं आहे. कदाचित नदीमध्ये भोवरा असता आणि मी वाहून गेलो असतो तर काही फरक पडला नसता, पण तुला सगळं जग जिंकायचं आहे. जर तू वाहून गेला असता तर किती मोठा अनर्थ घडला असता. यावर सिकंदराने गुरुला बोललेलं वाक्य अतिशय महत्वाचं आहे. सिकंदर गुरुला म्हणतो, गुरुदेव, एक वेळेस मी वाहून गेलो असतो तर माझ्यासारखे लाखो सिकंदर तुम्ही निर्माण केले असते, पण जर तुम्ही वाहून गेला असता तर तुमच्यासारखा एकही गुरु मी कधी निर्माण करू शकलो नसतो. सांगायचं तात्पर्य फक्त एवढं आहे की गुरु हे गुरूंच्या ठिकाणी सर्वश्रेष्ठ असतात, त्यांची बराबरी शिष्य हा कधी करू शकत नाही. म्हणून आपल्या गुरूंचा आदर आपण केला पाहिजे, त्यांच्याकडून होता होईल तेवढं जास्त ज्ञानार्जन आपण केलं पाहिजे, त्यांचा आदर केला पाहिजे. धन्यवाद. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.